हॅलो एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. थंबनेल बघून तर तुम्हाला कळलंच असेल की व्हिडिओ कशाच्या रिलेटेड आहे. तुमच्या अशा छोट्या छोट्या बेबींना इंग्लिश कसं शिकवायचं, लहान मुलांच्या सोबत इंग्लिशमध्ये बोलताना कोणत्या वाक्यांचा उपयोग करायचा जेणेकरून ती छोटी छोटी वाक्य मुलांनाही बोलता येतील आणि तुम्हालाही त्यांच्याशी बोलायला कम्फर्टेबल वाटेल, जे लहान मुलांनाही समजेल आणि तुम्हालाही समजेल, अशी काही बेसिक इंग्लिश वाक्य तुमच्या मुलांसाठी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे इंग्लिश ही एक कॉन्फिडन्स लँग्वेज आहे. मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे, त्यामुळे तुमचं बाळ कुठेही जाईल तिथे त्याला मराठी ऐकायलाच मिळेल. त्यामुळे ते मराठीचे शब्द त्याच्या कानावर पडून पडून तो मराठी बोलू शकतो, मराठी ऐकू शकतो आणि समजू शकतो. पण इंग्लिश ही लँग्वेज आपल्या सर्वांसाठीच एक कॉन्फिडन्स देणारी लँग्वेज आहे. आपल्या मनात तो कॉन्फिडन्स निर्माण होतो आणि तो आपल्या ओठांपर्यंत पोचतो आणि ओठांपर्यंत आल्यानंतर आपण ज्या वेळेला त्या शब्दांचा वापर करतो आणि ती शब्द मुलांच्या कानावर पडतात त्यावेळेला त्यांना ते इंग्लिश शब्द कळतात. आता उदाहरण घ्या, लहान मुलं ज्या वेळेला सकाळी सकाळी उठतात त्यावेळेला त्यांचा मेंदू हा जास्त ॲक्टिव्ह आणि कार्यशील असतो. लहान मुलांना उठल्या उठल्या आपण त्यांच्यावर खूप सारं प्रेम करू शकतो. आपण त्यांना जेवढे प्रेम देणार, जेवढे त्यांचे लाड करणार, तेवढे पॉझिटिव्ह हार्मोन्स त्यांच्या ब्रेनपर्यंत जाणार आणि ते दिवसभर मुलांना चार्जअप ठेवण्यास मदत करणार. त्यामुळे लहान मुलांच्या सोबत इंग्लिश बोलण्याची सुरुवात इथूनच करायची. सगळ्यात पहिलं वाक्य येतं ते म्हणजे वेकअप बेटा किंवा वेकअप बाळा, म्हणजे बाळा उठ. आता आपलं बाळ झोपेतून उठलं की बाळाला हसून गुड मॉर्निंग करायचं आणि त्याच्या कपाळाचा गोड गोड पापा घ्यायचा, त्याला मिठीत घ्यायचं आणि त्याचे खूप लाड करायचे. आपण बाळाला ज्या वेळेला गुड मॉर्निंग विश करतो त्यावेळेला समोरून प्रतिसाद येतोय की नाही याची पण वाट बघायची. ज्यावेळेला आपण बाळाला गुड मॉर्निंग बोलतो त्यावेळेला त्यालाही बोलायचं, say baby good morning. Say baby म्हणजे बाळा तू पण माझ्या मागे बोल गुड मॉर्निंग असं. आता त्यानंतर आपण हाय, हॅलो, बाय अशी छोटी छोटी वाक्य तर बाळांना शिकवतच असतो. त्यामुळे हे सुद्धा कंटिन्यू ठेवायचंच की नवीन कोणी दिसलं तर बाळा त्याला हाय कर, जात असेल तर बाळा बाय कर, टेक केअर बोल, असं. हे छोटी छोटी वाक्यही तुम्ही बाळाच्या सोबत बोलायची आणि बाळाकडून काय प्रतिसाद येतोय, बाळही सेम तशीच वाक्य वापरतोय की नाही याकडेही लक्ष ठेवायचं. आता बाळ झोपेतून उठलं की बाळा ब्रश your teeth म्हणजे तुझे दात घास. त्यानंतरचं वाक्य म्हणजे टेक अ बाथ म्हणजे अंघोळ कर. अंघोळ झाल्यानंतर ड्राय your hairs म्हणजे आपले केस सुकव. त्यानंतर येतं कम here म्हणजे इकडे ये.
Go there म्हणजे तिकडे जा. त्यानंतरचं वाक्य Don't run म्हणजे आपलं बाळ खूप फास्ट पळत असतं, त्यामुळे पळू नकोस किंवा धावू नकोस. त्यानंतरचं वाक्य येतं Had a breakfast म्हणजे तुझा नाश्ता करून घे. त्यानंतरचं वाक्य येतं Finish your food म्हणजे आपल्या ताटात दिलेलं सगळं अन्न संपव. आपण दुपारच्या जेवणाच्या वेळेला बाळाला Had your lunch म्हणजे तुझं जेवण करून घे, Had your dinner म्हणजे तुझं रात्रीचं जेवण करून घे असेही वाक्य बोलू शकतो. त्याचसोबत What do you want, baby? बाळा, तुला काय हवं आहे? Don't move, हलू नकोस एका जाग्यावरून. Do it म्हणजे ही गोष्ट कर. Let's go म्हणजे चल बाहेर जाऊया. बाळाने एखादी गोष्ट जर चांगली केली तर आपण त्याला Repeat it म्हणजे पुन्हा तीच गोष्ट कर. Clean it म्हणजे ते साफ कर. बाळं काय करतात, खाताना पिताना इकडे तिकडे सांडवतात. अशा वेळेला जर आपण बाळांना अशा चांगल्या सवयी लावल्या, स्वतः सांडवलेलं स्वतः साफ करायचं, तर बाळ पुढे जाऊन आत्मनिर्भर होऊ शकतं. बाळाने जर ते काम चांगल्या प्रकारे पार पाडलं तर Good job, baby, चांगलं काम केलंस, असं करून आपण बाळाला अजून चांगला प्रतिसाद देऊ शकतो. Clap for you, baby, स्वतःसाठी टाळ्या वाजव. एखादी खराब गोष्ट असेल आणि बाळ त्याला हात लावण्याचा प्रयत्न करत असेल तर Don't touch, baby, त्या गोष्टीला हात लावू नकोस. The thing is dirty असं तुम्ही बाळाला सांगू शकता. The thing is dirty म्हणजे ते घाणेरडी गोष्ट आहे. जेवायच्या आधी बाळांना स्वतःचे हात स्वतः धुवायला लावायचं. Wash your hands म्हणजे तुझे हात धु. त्यानंतर Dry your hands with the towel म्हणजे टॉवेलच्या सहाय्याने तुझे हात सुकवून घे. Sit on the dining table म्हणजे डायनिंग टेबलवरती बस. Take your plate म्हणजे तुझी डिश घे. Had a little more rice म्हणजे अजून थोडासा भात घे ना. Eat a banana properly म्हणजे ती केळी व्यवस्थित चावून खा. Sit down, खाली बस. Stand up, उभा राहा. Raise your hands म्हणजे तुझे हात वर कर. Show me your fingers म्हणजे तुझी बोटं दाखव. Wear your sandals म्हणजे तुझे सँडल्स घाल. Baby, say sorry to aunty. जर बाळाने एखादी चूक केली असेल तर बाळाला असं तुम्ही सॉरी बोलायला सांगू शकता. प्रत्येक सेंटेन्स आहे ना, ते आधी आपण स्वतः बोलायचं आणि मग बाळ काय प्रतिसाद देतंय, बाळ आपल्या पाठी बोलतंय की नाही त्याकडे लक्ष द्यायचं. बाळाचं प्रतिसाद यायची वाट बघायची. काही वेळेला बाळ विनाकारण ओरडतं, त्यावेळेला Don't shout म्हणजे ओरडू नकोस. काही वेळेला बाळ रागात मारतं, त्यावेळेला Don't hit me म्हणजे मला मारू नकोस. Let's go to school म्हणजे चल आता शाळेत जाऊया. Let's go for a walk म्हणजे चल जरा चालायला जाऊया. त्यानंतर Don't eat chocolates म्हणजे चॉकलेट खाऊ नकोस. ते असं होतं की बाळाचे डॅडी काम करत असतात आणि बाळ त्यांना त्रास देत असतं, त्यावेळेला Don't irritate daddy, baby. त्यानंतर Take your book म्हणजे तुझं पुस्तक घे. Take your pen Take your drawing book and make a drawing म्हणजे तुझं चित्रकलेची वही घे आणि चित्र बनव. Colour your drawing म्हणजे तुझं जे चित्र आहे त्याला रंग रंगव. Comb your hairs म्हणजे तुझे केस विंचर. Tie your hairs म्हणजे तुझे केस बांध. Show me your smile म्हणजे मला हसून दाखव. Don't go outside म्हणजे बाहेर जाऊ नको. Please let me go. बाळा, मला जाऊ दे. कधी बाळाचं एखादं खेळणं सापडत नसतं आणि ते विचारतं, "आई, माझं खेळणं कुठे?" त्यावेळेला "I don't know" म्हणजे मला माहीत नाही. बाळ रागाने आपली खेळणी टाकून देतं, त्यावेळेला "Don't throw the toys, baby." चला तर मग, तुम्हाला मी बऱ्यापैकी बेसिक वाक्य सांगितले आहेत की तुमच्या या लहानग्यांसोबत, चिमुरड्यांसोबत इंग्लिशमध्ये कसं बोलायचं. अगदी ही छोटी छोटी वाक्य बोलून तुम्ही तुमच्या मुलांना कॉन्फिडन्स देऊ शकता, त्यांना इंग्लिश बोलण्यासाठी प्रतिसाद देऊ शकता. आजकाल स्कूलमध्ये अशी बेसिक वाक्य तर बोलली जातातच, पण आपलं बाळ कॉन्फिडंटली ते बोलू शकत नाही. त्यामुळे याची सुरुवात तुमच्यापासून करा. Thank you.